आणि आज माझ्या मावळच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर माझा मावळा म्हणून मी मनोज जरांगे यांना देखील सांगतो, आपण जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची दिशाभूल करत असेल तर मराठा समाज तुमची मालकी नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
नमस्कार, विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चामधून.
बोला ना, बोला.
तुमची एक क्लिप ऐकली मी. तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू, काय नेमकी अडचण काय हो?
हा.
काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे? अरे तुम्ही मराठाच आहे ना, काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये? काय तुम्हाला असं दाखवायचे का, शर्यत करायची आहे का, मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो? ते दरेकर वेगळे, ते लाड वेगळे, तो सदाभाऊ खोत वेगळा, आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली, तो एक शेलार बसलाय मुंबईत. हा काय चाललंय काय नेमकं? तिकिटासाठी चाललंय का हे सगळं?
आम्ही तिकिटासाठी काम करत नाही.
अरे थोड्या तरी लाजा वाटू दे ना, जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या तरी लाजा वाटू दे यार.
हो.
त्या मनोज जरांगे पाटला बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं साला सोडले, वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का? लाज वाटली पाहिजे बाळा भेगडे तुम्हाला जरा यार. आमदार आहे तुम्ही, माजी आमदार.
आपण आहे ना साहेब, भेटून बोलू. तुम्हाला जे वाटतं ना.
अहो भेटून काय बोलायचंय? तुमची क्लिप ऐकली मी तुमच्या त्या क्लिपवर बोलतोय.
हो.
आणि एक सांगू का दुसरं सांगतोय, आहे ना जातीवंत मराठा आहे तू, कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी, पोलीस स्टेशनला केली, कुठे केली, काही फरक पडणार नाही मी सांगतो. पण तुमच्यासारख्या लाचार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे. त्या महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला.